सो मित्रांनो बघा, पूर्ण रस्त्यावरती पाणी पाणी आहे. पूर्ण गाड्या पाण्यामध्ये साईडला थांबल्यात किंवा थांबवल्यात. ते बघा, पूर्ण गाड्या पाण्यामध्ये. ते बघा, लहान लहान मुलं पण चाललेत. बघा, आता मला पलीकडे जायचं आहे. परिसर बघा खतरनाक झाला आहे. नवी मुंबई सानपाडा रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा परिसर बघा. हे बघा, माझ्या इथपर्यंत पाणी आहे. माझे पूर्ण पाय पाण्यामध्ये गेलेत. हे बघा, ती गाडी बघा, पूर्ण पाण्यामध्ये गाडी आहे. सो मित्रांनो बघा, नवी मुंबईमध्ये खूप जोराचा पाऊस आहे. शक्यतो नवी मुंबई साईडला जर कोणी येणारे असतील ट्रेननी तर प्लीज घराबाहेर पडू नका, स्वतःची काळजी घ्या. मित्रांनो, मी थोडंसं कामानिमित्ताने इकडे आलो आहे, पण परिस्थिती खूपच वाईट आहे. बघा, पूर्ण गाडी पाण्यामध्ये गेलेली आहे, पूर्ण गाडी पाण्यामध्ये गेलेली आहे. हा नवी मुंबईचा रस्ता आहे, सानपाडा आहे. बघा लोकांची परिस्थिती बघा. हा एकदम ब्रँडेड असलेला रस्ता, जो स्टेशनच्या बाहेरचा रस्ता आहे, तुम्ही बघू शकता परिस्थिती किती बिकट आहे. तर सो मित्रांनो, घराबाहेर पडू नका, घरामध्येच राहा. पाऊस खूप जोराचा आहे. हे बघा, शाळेमध्ये काय शाळा आहे बहुतेक काहीतरी आहे, तिकडे पूर्ण पाणी पाणी आहे आतमध्ये. बघा, खूप जोराचा पाऊस आहे. ते बोलतात ना, मुंबईमध्ये कधी पाऊस जर सुरू झाला की भयंकर परिस्थिती होते, भयंकर. आता ह्या पाण्यामधून मला पलीकडे जायचं आहे. सो मित्रांनो, मीही जात आहे हळूहळू काळजीपूर्वक, कारण मला जाणं फार गरजेचं आहे, त्यासाठी मी जातोय. बघा, मी पूर्ण माझे पाय गेलेत पाण्यामध्ये. बापरे, थोडंसं कठीण आहे पण जावं लागेल. बापरे, बघा पूर्ण पाणी पाणी झालंय. सो मित्रांनो, खूप जास्त पाणी पडलंय, हे तुम्ही बघू शकता. खूप वाईट परिस्थिती आहे नवी मुंबईची. आपण बोलतो नवी मुंबई, पण खरोखर डेव्हलपमेंट ज्या प्रकारे इकडे झालंय त्या प्रकारे थोडीशी रस्त्याची काळजी घ्यायला हवी होती. बापरे, तर मित्रांनो, मुंबईतल्या सगळ्या लोकांना एक मी सांगण्याचा प्रयत्न करतो की दादांनो, जर तुम्ही नवी मुंबई साईडला जर येत असाल तर प्लीज तुमचं येणं थांबवा, कारण इकडची जी परिस्थिती आहे ती फार फार कठीण आणि फार वाईट आहे. बघा ही मुलं बघा, ही रस्त्यावर चालतात, पण पाणी बघा किती आहे. बघा हे रस्त्यावरचं पाणी, प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी आहे इकडे. बघा पूर्ण ज्या गाड्या आहेत, कसं बसं जायचं काही कळत नाहीये. तर मित्रांनो बघा, दादा आपण पलीकडे जाऊ शकतो ना असं चालत? बापरे, बघा मुलं एन्जॉय करतात. त्या पूर्ण गाड्या पाण्यामध्ये गेलेल्या आहेत, कारण बिल्डिंगच्या बाहेरचे, सोसायटीच्या बाहेरचा हा परिसर चांगल्या जागेवरती. बघा पूर्ण गाड्या पाण्यामध्ये आहेत. हे बघा, हे बघा सोसायटीमध्ये पूर्ण पाणी भरलंय. हे बघा पार्किंगमध्ये पूर्ण पाणी आहे. इकडे सगळे जे रस्ते आहेत, बापरे खूप पाण्याने भरलेत. मी ह्या साईडला का आलो बाबा, डाऊन परिस्थिती आहे बापरे. हे बघा पुढचा नजारा बघा, बघा तुम्ही.
Turn right towards Sampada Road.
हे बघा पूर्ण ज्या गाड्या आहेत रोडवरच्या त्या पूर्णही पूर्ण पाण्यामध्ये गेल्यात. बघा नवी मुंबई सानपाडा परिस्थिती कशी आहे बघून घ्या.
मध्ये आलं पाणी, त्या गार्डनचं पाणी एक झालं, लेवल एक झाली. आपल्या ग्राउंडला पाणी भरलं, लेवल एक झाली.
बघा नवी मुंबई इकडे परिसर जी परिस्थिती आहे ती खरोखर खूप वाईट आहे. कारण हे बघा मलाही इकडनं चालता येत नाही आहे. सो मित्रांनो, नवी मुंबईकडे जर तुम्ही येणार असाल तर खरोखर तुम्ही घरातून बाहेर पडू नका, थोडी स्वतःची काळजी घ्या, कारण खूप जोराचा पाऊस आहे.
जेही लोक बघत असतील, सो बघा रस्त्यावरच्या ह्या गाड्या पूर्ण पाण्यामध्ये आहेत आणि ज्या चांगल्या सोसायटी आहेत ब्रँडेड सानपाड्यामध्ये, म्हणजे नाही का आपण बोलतो नवी मुंबई. सो मित्रांनो, आज नवी मुंबई पाण्याखाली पूर्ण गेलेली आहे.
आता दोघं मला थांबून पण माझ्या बाजूला वर गेलं का?
बापरे मित्रांनो, लाईव्ह खूप मोठं होतंय, पण बापरे परिस्थिती एवढी घे आहे ना, तुम्ही बघू शकता. सानपाडा मुंबई, नवी मुंबई सानपाडा. सो मित्रांनो, घराबाहेर पडू नका, स्वतःची काळजी घ्या. लोकांची परिस्थिती खूप खराब आहे. सो मित्रांनो, नवी मुंबई सानपाडा सानपाडा स्टेशनच्या बाहेरचा हा परिसर आहे. सो मित्रांनो, जर तुम्ही नवी मुंबईला जर येत असाल, निघत असाल तर खरोखर घराबाहेर पडू नका आणि नवी मुंबईसाठी तुम्ही येऊ नका, कारण इथे प्रत्येक रस्त्या पाण्याने पूर्ण भरलेले आहेत, पूर्ण गाड्या पूर्ण भरल्या आहेत. कारण तुम्ही कुठल्याच रस्त्याला चालू शकत नाही, कारण कुठल्या रस्त्यामध्ये कुठे खड्डा असेल ते बघू शकत नाही आपण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा माझ्या पाठीमागचा परिसर. ते बघा लोक कसे इकडनं येत आहेत ते बघा. कारण कसं पुढे जावं हेच काही कळत नाही.
है.
है.
हाँ.
कैसे जाने का फिर?
वहां तक चल के जाओ, आगे तक.
इधर से?
वो पेड़ तक जाओ, फिर पेड़ पे, पेड़ के पास जाने के बाद में ना ऐसा ऊपर पेड़ रखो तो आगे ऊपर सीढ़ी है. आराम से जाओ मगर आराम से. हाँ.
उधर सीढ़ी है?
हाँ, सीढ़ी है वो. हाँ, सीढ़ी आगे संभल का खड्डा है, अभी मैं गिर गया वहाँ पे थोड़ा. हाँ.
नहीं नहीं, कुछ नहीं.
आराम से जाओ, सीढ़ी है वो झाड़ के पास जाके सीढ़ी है, सीढ़ी पकड़ो आराम से. हाँ, इकडून या मावशी. लाईव्ह भाई.
नाही आहे.
लाईव्ह लाईव्ह. बघा परिस्थिती कशी आहे. मावशी, सांभाळून जा पुढे, खड्डे बिड्डे बघा बाबा. बघा.
असं नसतं यायचं, मोसम मध्ये आणायची असते. तो असं आलाय की तसं काय, असं नसतं यायचं, मोसम मध्ये आणायची असते. तो असं आलाय की तसं काय
गमत गमत येतो.
नाही नाही, गाडीला एकदम रेस पण नाही करायचे. दोनच्या याच्या आधी मोसम मध्ये. ओय, तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे नाही, तिकडे नाही, इकडे इकडे.
तिकडे जागा नाहीये, जाऊ नका, गाडी खड्ड्यात जाईल.
मागे जाऊ दे, मागे, इकडे नाही अजिबात. बघा थोडा
ये देखो, ये तो पूरा पानी भरा हुआ।
त्याच्या सायलेन्सरला पाणी नाही लागत, पण पुढे फॅनवरती पाणी येत असेल ना, फॅन फॅनवरती प्रेशर येतो ना.
लाईव्ह लाईव्ह आपण लाईव्ह हे करणार का? एंड कसं करायचं? लाईव्ह लाईव्ह एंड कसं करायचं?
हा, फॅन होत आहे झालं.